नमस्कार. शहादा शहरातील शांतिवन नगर परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, वनविभागाची शोध मोहीम. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील शिरूर रस्त्यावरील शांतिवन नगर परिसरात बिबट्याचा मुक्त संचार होत असल्याची बातमी स्थानिक नागरिकांनी वनविभागाला दिल्यानंतर वनविभागाच्या पथकाने त्वरित कारवाई करत बिबट्याचा मागोवा घेण्यास सुरुवात केली. शिरूर रस्त्यावरील शांतिवन नगर परिसराच्या पाठीमागे असलेल्या शेती शिवारात परिक्षेत्र वन अधिकारी आशुतोष मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल रुपाली मोरे यांच्या पथकाने बिबट्याच्या पावलांचे ठसे व इतर खुणा शोधण्यासाठी तपासणी केली. तपासणी दरम्यान पथकाला बिबट्याच्या पावलांचे ठसे आढळून आले नाहीत. मात्र प्रत्यक्षदर्शी डॉक्टर राजेंद्र वळवी यांनी त्या परिसरात दोन बिबट फिरत असल्याचे सांगितले आहे. त्यांनी शांतिवन नगरच्या पाठीमागे असलेल्या शेत शिवारात शेतीचे मालक गिरीश पाटील यांच्या शेतात सदरील बिबट गेले असल्याची माहिती वनविभागाला दिली. त्याचप्रमाणे त्यांनी सदरील माहिती गिरीश पाटील यांना देखील दिली. त्यानंतर वनविभागाचे पथक रुपाली मोरे, वनपाल दरा, फुगऱ्या वसावे, वनरक्षक कोळपांढरी, सुखलाल जाधव, नईम मिर्झा या पथकाने शेतशिवार पिंजून काढले, परंतु बिबट दिसून आले नाही. परंतु वनविभागाच्या वतीने नागरिकांना सतर्क राहण्याच्या तसेच खबरदारीच्या सूचना करण्यात आल्या आहेत. या घटनेमुळे शहादा शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. K10 News Network, Shahada.
पूर्ण अर्ध्या शेतापर्यंत आले, आपल्या अर्ध्या शेतात. तेव्हा हिने मला बोलवलं. बोलवल्यानंतर मी प्रत्यक्ष पाहिलं, एक पळाला, निघून गेला, एक हळूहळू चालत होता. तर तो ज्वारीमध्येच दिसला आम्हाला, आम्ही प्रत्यक्ष पाहिलं.
किती मोठे होते ते?
तरी बरंच
असं मोठे होते.
चेहरा मोठा होता चांगला एवढा.
ते अजून छोटे बच्चेच आहेत ते.
हा, बच्चे म्हणजे अजून मोठे नाही मोठे नाही, लहानच आहे, म्हणजे
बच्चेच आहेत ते, म्हणजे पाहिजे तसे मोठे नाही आहेत ते अजून. लहानच आहे. ते कसं होऊन जातं, 2-2.5 वर्षानंतर मादी बच्चांना सोडून देते. मग त्यानंतर ते त्यांचं स्ट्रगल चालू करतात. त्याच्यामुळे तुम्ही असं घाबरायचं पण नाही की तुम्हाला दिसले आणि तुम्ही एकदम पळापळ करायचं, असं पण नाही करायचं. कारण की काय असतं, तुम्ही जर पळापळ केली ना तर ते तुमच्या मागे अटॅक करण्यासाठी येतील. त्याच्यामुळे तो दिसला पण ना तर थोडंसं शांतता घ्यायची, शांततेत उभं राहून जायचं, स्तब्ध उभं राहायचं, हालचालही करायची नाही. तुम्ही जर हालचाल केली तर ते 100% अटॅक करतात.
अटॅकच्या मूडमध्ये.
त्यांचं मूड त्यांचा तोच असतो.
नाही, ते 2-2 मिनिटं म्हणजे उभे राहिले आणि आमच्याकडे बघत होते ते direct.
हो, नाही. ते कसं
यांनी वरून इशारा केला.
थोडेसे आम्ही इशारा केला मी अजून त्याला असं असं करत होते.
त्यांना सवय झालेली आहे आता मानवांमध्ये राहायची.
सवय झाली त्यांना. बरोबर.
ते आता जसं आपण कुत्र्यांना, मांजरांना वागवतो, तसंच तुम्हाला आता बिबट्याला घेऊन जायचं. ते काहीच करत नाही. जोपर्यंत आपण अटॅक करत नाही तोपर्यंत तेही करत नाही, कारण की त्यांची दृष्टी असते लांबट दिसायची. ते उभ्या माणसाला काहीच करत नाही.
आणि फक्त लहान मुलं असतात जे त्याच्या वयाचे असले किंवा त्यांच्या बरोबरीचे जे खाली वाकलेले असतात त्यांच्यावर 100% अटॅक करतात ते. त्याच्यामुळे तुम्ही ना म्हणजे बसायचं नाही, त्यांच्याकडून असं पाठ करून बसायचं नाही, शक्यतो गाणे वाजवायचे. तुम्हाला जिथं दिसतंय तिथे बिबट्याचा वावर आहे तिथं एकट्या दुकट्याने जायचं नाही, टोळीने जायचं. तुमच्याकडे घरात फटाके असतील फटाके वाजवून द्यायचे, किंवा जर तुम्हाला असं वाटतंय की सतत इथे दिसतोच आहे आम्हाला तर थोडीशी शेकोटी करायची, खराब मिरच्या असतात त्या त्याच्यावर टाकून द्यायच्या, त्या वासाने पण ते चालले जातात.
हां, दिसतो हां हां हां
किंवा खराब ऑइल असेल घरामध्ये तर तेही तुम्ही गोणपाटावर टाकून फिरवलं आजूबाजूने तर त्या वासानेही ते चालले जातात.
हां.
आणि शक्यतो लहान मुलांना सांभाळायचं. आणि